टोपी टोपी काय म्हणती? टोपीला आपल्याला बॅग बॅग दिले सांभाळायला.
चल बरं का, गोड्या नाही तुला फटका काय
ए, इकडे बघ ना पुष्पे, बॅग दिले सांभाळायला.
बॅग सांभाळाय नाही, मी बॅग फेकून दिला नाही तर.
ए, असं नको करू. इकडे आई माते की.
जय.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहे डायरेक्ट कार्ल्याला आलो आहे, आई एकविरा आईच्या दर्शनाला आलेलो आहे आपण.
हम्म माहिती
आणि आज म्हणजे सुट्टीचा दिवस होता, सकाळी झोपलो होतो, मग कंटाळा आला, पण नंतर म्हटलं आज सुट्टीचा दिवस आहे, म्हटलं जाऊन यावं कुठंतरी. मग डायरेक्ट आता कार्ल्याला आलो आहे आपण. इकडे पाठीमागं ही वेस आहे इकडं, आणि आम्ही तिघंजण आलेलो आहे. हा आहे पुष्पा. पुष्पा म्हणजे त्याचा टोपण नाव पुष्पा आहे बरं का, वरील नाव आहे ना त्याचा संतोष नाव आहे. हा आहे निलेश. निलेश, तुझं पण यूट्यूबचं चॅनल आहे ना? हा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊ, चॅनलला व्हिजिट करा, तो पण ब्लॉगर आहे एक. तर आता आपण जास्त वेळ नाही घेत, आता डायरेक्ट आत नाही जात आहे. आजचं वातावरण जरा पावसाचंच वातावरण आहे, पण हे पाऊस होतोय का नाही ते नाहीच माहिती आहे आपल्याला, पण एकदम मस्त वातावरण आहे, निवांत. आता वरती गर्दी आहे का नाही बघूया, आज संडे आहे, पण जाऊन बघू आपण.
लोणावळा येथील कार्ला येथील आई एकविराचं तुमचा प्लॅन असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. पुण्यापासून कार्ला हे अंतर साठ किलोमीटर अंतरावरती आहे. तर मुंबईपासून कार्ला हे अंतर एकशे नऊ किलोमीटर अंतरावरती. आई एकविरा देवीचे मंदिर महाराष्ट्रातील लोणावळामधील कार्ला येथे आहे. एकविरा देवी ही कोळी समूहातील कुलदैवी आहे. एका पौराणिकतेनुसार पांडवाने त्यांच्या वनवासात दरम्यान एका रात्रीत आई एकविराचे मंदिर उभे केले.
गाडी कशी गाडी?
तर मंडळी, आपण आता छोटासा ब्रेक घेतला आहे. सकाळी लेट निघालो होतो थोडं, आता म्हणजे आता नाश्ता पाणी सकाळी अं, पोटाला भूक लागली त्यामुळे ब्रेक घेतला आहे. आणि आता इथं आपण मध्येच थांबलो आहे. इथं हॉटेल आहे, इथं थोडंसं नाश्ता क- करणार आपण आणि इथून आता पुढच्या प्रवासाला निघणार आहे.
मिसळ घेतलेली आहे आपण, मिसळ घेतलेली आहे.
हा, आता मिसळ मागवलेली आहे आम्ही. आता इथं फेवरेट. आता दुसरं म्हणलं आता काय काय खावा, कम्प्लीट झालं होतं दोघे, काय मागा काय नाही, पण आता जाऊ दे म्हणलं थोडं नाश्ताच करू. आता म्हणलं आता मिसळ घेतली, आता फटाफट एकदम नाश्ता करतो. आता कसं काय
मिसळ एकदम भारी आहे.
टेस्ट कशी आहे?
हे चांगलं सांगतो. हा एकदम लाजवाब आहे.
एक नंबर. आता दिसतोय का आपण?
हा दिसतोय दिसतोय दिसतोय.
हा, तू पण दिसतोय.
हा ते केस कसं झालं नाही पार्टीची आहे का तुम्ही जिगजॅग घालून फिरायला आता आहे ना, जिगजॅग घालून फिरायला त्याने का पोरी घालते.
हा म्हणजे <laughs> त्या डोक्यातला
हा केस बाई केसांची वाट लावली आता इथे. हम दीवाने हो जाए,
म्हणना हम चले घूमने
हम चले घूमने, हम जरे एक विराई
इकरे आई माते की.
जय.
हाँ मेरी जान, अभी थोड़ी देर बाद हमारा स्टॉप आने वाला है. आज का मौसम कैसा है जरा बताओ. जरा बारिश का मौसम लग रहा है, पर बारिश नहीं आएगी ऐसा लग रहा है. पुष्पा, बारिश आएगी क्या?
नहीं बारिश नहीं आएगी अभी, अभी कोई अंदाज नहीं हमको.
हाँ, देखते हैं आज का ये आज का दिन कैसा जाता है ये.
कोणी साहेब आपल्याला टर्न मारायचे पुढे अजून थोडं
पुढं इधर से आप टर्न मारना है ऐसा बोल रहे हैं. पीछे वाला मेरा किन्नर.
उजी उजीला वळायचे, उजीला उजीला.
हाँ, कारला कारला इथं का?
हा या या.
अभी इधर से लेफ्ट मार.
तर आपण आता खाली म्हणजे एकविराईचं शक्तिपीठाचं पायथ्याचं पायथ्याचं मंदिर आहे त्या ठिकाणी आलेलो आहे आता आपण. आणि आता पहिले इथलं दर्शन घेऊ आणि इथं मग वरती जाणार आहे. गर्दी बघू शकता, आज संडे आहे, गर्दी हे बघा तिकडे कार्यक्रम आहे, तिकडे जात आहे आपण आता. पुष्पा चल, एकवीरा माते की.
हा जय.
आपले ड्रायव्हर कुठे गेला? ड्रायव्हर ड्रायव्हर एकवीरा माते की जय जय.
तर आपण आता खाली पायथ्यापासून वरती म्हणजे टू व्हीलरवरती वरती आलो डायरेक्ट, म्हणजे मंदिराच्या थोडं खाली तिथं आपण टू व्हीलरची पार्किंग आहे या ठिकाणी. इकडं फोर व्हीलरची आहे आणि इकडं आता आपण जात आहे. इकडं इथून पुढं माणसं येतात, आता तिकडं जायचं आहे आता आपल्याला.
लोक चालत लोक
पुष्पा पुष्पा अजून किती लांब आहे रे?
नाही बहुत लांब आले जवळ आता.
हां, आता पायी यात्रा झाली आमची, बाईक बाईक ट्रॅव्हल <laughs> बाईक ट्रिप झाली आता. आता पायी पायी यात्रे.
काय करून
हां हां मग इकडे घाबरू नको ना मला.
नाही मगाशी तुला ड्रेस होती तुला होती टोपी काढा घ्या गेलो का इकडं चालते त्या रिक्षा नाही आता
हां अरे तेच ना, पुष्पा म्हणते चावी आणली का, पण मेन गाडीची चावी आणली, इथून पाठीमागे जायचं म्हणलं मग आपलं मेन हात तर इथं राहायचं, मग जायचं अवघड होईल आपलं काय रे.
हा
आज वातावरण एक नंबर आहे. अरे निला कुठे गेला, हरवला का काय? हा तिकडे पाठीमागे बघा, दिसला का तुम्हाला? तर आता आपण आलोय, अर्ध्यातच आलो आहे. इकडे आजूबाजूला तुम्हाला काही दुकानं दिसतात, काही म्हणजे देवासाठी काही नारळ नारळ प्रसाद काही घ्यायचा असेल तर ते इथं तुम्ही घेऊ शकता आणि आणि मग वरती जाऊ शकता. बघा गर्दी. चले वरती. टोपी टोपी काय म्हणती, टोपीला आपल्याला बॅग बॅग दिले सांभाळायला.
चल बरं का गोड्या नाही तुला फटका काय
इकडे बघ ना पुष्पे, बॅग दिले सांभाळायला.
बॅग सांभाळाय नाही, मी बॅग फेकून गेलो नाही तर
ए असं नको करू. खालून इकडे रोड दिसतो, हा येतो इकडून कार्य पायथ्याचं मंदिर आहे त्या ठिकाणी रोड येतो आणि इकडं समोरून हा रोड येतो, तो इकडून म्हणजे गाडी येते तिकडून पायी पायी यावं लागतं, मग तिकडे वरती येतो. मग आता इकडं वरती जायचं आहे आपल्याला. आता गर्दी बघू शकता तुम्ही.
मावशी रॉंग रस्ते नाही बरं.
फायनली आता वरती आलेलो आहे आपण. वरती तुम्ही आज संडे असल्यामुळे गर्दी बघू शकता, तो पण अशी भक्त भाविकांची गर्दी आहे या ठिकाणी.
पाऊस आले.
तर पाऊस पण आलेला आहे आणि दर्शन घ्यायचे अजून आपल्याला, रांग तर खूप आहे. तर आता दर्शनाला जात आहे आपण. ए पुष्पा चाल इकडे.
आपण आता साईडला जातोय, आता पाऊस आलेला आहे मोठा.
हां तिकडे रांग आहे साईडला बघा, तिकडे जात आहे आपण आता. आता खूप मोठा पाऊस आलेला आहे.
अक्षरशः आम्ही वैतागलोय पर्याय लाईनीला.
तुफान तुफान गर्दी
तू पण करते तर
आज रविवार असल्यामुळं
डायरेक्ट सात फेरासारखा मारल्यासारखा वाटलाय मला.
आज संडे असल्यामुळं गर्दी आहे. तर लवकर आता बघू किती वेळात बाहेर पडतो. दोन वाजता लाईनीला लागलो होतो, आता किती बाहेर किती वाजता पडतोय काय माहित नाही. गर्दी बघ,
अक्षरशः आम्ही वैतागलोय पर्याय लाईनीला.
तुफान तुफान गर्दी
तू पण करते तर
आज रविवार असल्यामुळं
डायरेक्ट सात फेरासारखा मारल्यासारखा वाटलाय मला.
आज संडे असल्यामुळं गर्दी आहे. तर लवकर आता बघू किती वेळात बाहेर पडतो. दोन वाजता लाईनीला लागलो होतो, आता किती बाहेर किती वाजता पडतोय काय माहित नाही. गर्दी बघ.
घेऊन टाकू दे.
आई एकविरा मातेचं आताच आपण दर्शन करून बाहेर आलेलो आहे.
अरे हे म्हणतोय फुलं.
तर आज संडे असल्यामुळे खूपच कुठल्याही विकेंडला सुट्टीच्या दिवशी असो विकेंड असो खूप गर्दी असते या ठिकाणी. तर खूप गर्दी होती. जवळजवळ आपण दोन वाजता लाईनीला लागलो होतो, तर आता तीन तीन सव्वा तीन वाजलेत बाहेर आलो आहे. आता दर्शन झाले, खूप चांगल्या पद्धतीने दर्शन झाले. आता आता पो इकडं जात आहे आणि बाहेरचं नॅचरल आता बघा वातावरण, आताच पाऊस येऊन गेलेला आहे, एकदम मस्त असं वातावरण आहे या ठिकाणी.
कुठे फोटो काढतो इथे? कुठे काय स्पॉट आहे इथे काढाय?
इथं आहे मंदिर आणि इकडं मंदिराच्याच बाजूला इकडं लेणं आहे, प्राचीन लेणे आहे, तिकडे तिकडे जात आहे आपण. हे मंदिर, मंदिराच्या बाजूला इकडे लेफ्ट साईडला प्राचीन लेणे आहे. तिकडे पर पर्सन पंचवीस रुपये तिकीट आहे. त्या ठिकाणी तुम्हाला बघायचं असेल तर तिकडे जाऊ शकतो वरती. असं म्हणजे पूर्ण दगडांमध्ये डोंगरच आहे, त्या डोंगरांमध्ये.
पाऊस पण उघडलेला आहे. चांगल्या पद्धतीने आता दर्शन झालेलं आहे. तर आता आपलं आता खाली जात आहे आपण आता. तर बाकीचे कुठे गेले काय कळना. पुष्पा कुठे?
Like, comment, and subscribe.